राज्यातील वाचाळवीर मंत्र्यांवरून ठाकरेंची शिवसेना आक्रमक. आज ठाकरेंची शिवसेना राज्यव्यापी आंदोलन करणार. वादग्रस्त मंत्र्यांना घरी पाठवण्याची मागणी. वरईमध्ये ठाकरे बंधूंचे बॅनर. वरईमध्ये हंडींच्या सरावाचं आयोजन. सरावाच्या ठिकाणी लागले ठाकरे बंधूंचे एकत्रित banner. Best employees co-op credit सोसायटीच्या निवडणुकीमध्ये भाजप आणि शिवसेना एकत्र लढणार. ठाकरे बंधूंच्या पॅनलला शिवसेनेचे पॅनल देणार आव्हान. सत्ताधारी पक्षाच्या कलंकित मंत्र्यांच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेचं जनआक्रोश आंदोलन. मुंबईतील आंदोलनामध्ये उद्धव ठाकरे घेणार सहभाग. दानवे यांची माहिती. चड्डी बनियानवर सिगरेट ओढता, रमी खेळतात, लाज वाटत नाही का? दानवेंचा हल्लाबोल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज लातूर दौऱ्यावर. जिल्हा परिषदेच्या कार्यक्रमाला लावणार उपस्थिती. गोपीनाथ मुंडे यांच्या पुतळ्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार लोकार्पण. शरद पवार यांना आदिवासी सेलतर्फे लोकपिता पदवी बहाल. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या आदिवासी सेलतर्फे शरद पवार यांना लोकपिता पदवी. ईव्हीएम मॅनेज केलं जातं, मात्र आमचा लोकशाहीवर विश्वास. राहुल गांधी यांच्या पत्रकार परिषदेमध्ये अनेक खुलासे. रोहित पवार यांची प्रतिक्रिया. संदीपान भुमरे अत्यंत प्रामाणिक आणि कष्टकरी माणूस. त्यांच्या ड्रायव्हरनं काही केलं असेल तरी त्यांना बदनाम करायची गरज नाही. आमदार अर्जुन खोतकर यांची प्रतिक्रिया. राहुल गांधींच्या पावलांवर पाऊल ठेवून शरद पवार असे विधान करतात. लोकसभेवेळी जास्त जागा निवडून देतो असं कोणी सांगितलं नाही का? प्रताप सरनाईक यांचा सवाल. माधुरी हत्तीणी संदर्भात आज सर्वोच्च न्यायालयामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करणार. नांदणी मठ, वनतारा आणि सरकार मिळून याचिका दाखल करणार. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये हिंदीमध्ये पूजा घातल्याचा दावा. राहुल सातपुते यांची पंढरपूर मंदिर समितीकडे तक्रार. 30 ते 35 कुटुंब मराठी असताना एका कुटुंबासाठी हिंदीमध्ये पूजा घातल्याचा दावा. भाविकांना पूजेची माहिती व्हावी यासाठी मराठी किंवा आवश्यक भासल्यास हिंदी भाषेतूनही माहिती दिली जाते. पूजेचे मंत्र हे मराठी आणि संस्कृत भाषेतून पठन होतं, इतर कोणत्याही भाषेचा वापर नाही. मंदिर प्रशासनाकडून स्पष्टीकरण. पांडुरंगाच्या मंदिरात हिंदीमध्ये आरती हा महाराष्ट्रातील नागरिकांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न. मराठी माणसांचा आणि भाषेचा अपमान सरकारनं थांबवावा, विजय वडेट्टीवार यांचं विधान. कबूतरखाने वाचवण्यासाठी गरज पडली तर आम्ही शस्त्रही उचलू, धर्माच्या विरुद्ध आलं तर आम्ही कोर्टालाही मानणार नाही, जैन मुनींचा इशारा.
स्वातंत्र्यदिनी चिकन मटन शॉप बंद राहणार. कल्याण डोंबिवली महापालिकेचा मोठा निर्णय. महापालिका क्षेत्रातील चिकन शॉप, मटन शॉप आणि कत्तलखाने बंद असणार. लोकांनी कधी काय खावं आणि विकावं याला कायद्याने काही बंदी दिली आहे का? बहुजन समाजाचा DNA मांसाहारी आहे. स्वातंत्र्यदिनी आमचं स्वातंत्र्य हिरावून घेणार का? मांस विक्री बंदीवर जितेंद्र आव्हाड यांचा संताप. कल्याण डोंबिवलीमध्ये 15 ऑगस्टला चिकन मटन बंदी हा स्थानिक प्रशासनाचा निर्णय. विरोधकांना जे पटेल ते त्यांनी खावं, जे पटेल ते प्यावं, गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया. बेळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र एकीकरण समितीचा मोर्चा. कन्नड सक्तीविरोधात सर्वांना एकत्र येण्याचं आवाहन. मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारली. महाबळेश्वरमधील तापोळा महाबळेश्वर रस्त्यावर वाघेर परिसरात 105 गावातील ग्रामस्थांचं एकत्र येऊन विविध मागण्यांसाठी रास्ता रोको. मागण्या पूर्ण न झाल्यास मोठा आंदोलन करण्याचा इशारा. देहूरोड बंदच्या हाकेला नागरिकांचा संमिश्र प्रतिसाद. 60% दुकानं बंद ठेवून बंदला पाठिंबा, तर उर्वरित 40% दुकानं उघडी. ओबीसी विद्यार्थ्यांचा भोजन आणि निर्वाह भत्ता सरकारनं अडवला. 4 महिन्यांपासून राज्यातील 4000 विद्यार्थी अडचणीत. लवकरात लवकर निर्वाह भत्ता जमा करण्याची विद्यार्थ्यांची मागणी. पवईतील डवरी गोसावी समाजाचा मेळावा संपन्न. दरम्यान समाजातील मान्यवरांचा आणि आमदार अशोक पाटील यांचा करण्यात आला सत्कार. बीडमध्ये खोक्या भोसलेची जेलमध्ये दहशत. इतर कैद्यांसोबत भांडण, जेल कर्मचाऱ्यांवर धावून जात शिवीगाळ, सुटल्यावर बघून घेतो अशीही दिली धमकी. बीडच्या गेवराई शहरात महिलेवर गोळीबार. महिलेच्या छातीमध्ये गोळी लागल्यानं महिला गंभीर जखमी, तिच्यावर उपचार सुरू. हिंगोलीच्या कळमनुरी परिसरात स्मशानभूमीकडे जाण्यासाठी पूल नाही, नदीतून काढावी लागते अंत्ययात्रा. मृत्यूनंतरही भोगाव्या लागतायत मरण यातना. अमरावतीमध्ये पावसामुळे दगडागड गावाचा संपर्क तुटला. गावाच्या पुलावरून पाणी वाहत असल्यानं गावाचा संपर्क तुटला. गावची लोकसंख्या कमी असल्यामुळे गावात सुविधांचा अभाव. अहिल्यानगरमध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. कर्जत शहर आणि परिसराला सलग तिसऱ्या दिवशी पावसानं झोडपलं. शहरातील मुख्य रस्त्यांना नद्यांचं स्वरूप प्राप्त. जळगावमध्ये हतनूर धरणाचे 6 दरवाजे 1 मीटरनं उघडले. तापी नदी पात्रात 11,000 क्युसेक्सनं विसर्ग सुरू. हतनूर धरणात 54% पाणीसाठा.
मुंबईतील कामठीपुरा येथील पंचशील विघ्नहर्ताचं जल्लोषात स्वागत. मंडळानं साकारली छत्रपती शिवाजी महाराजांची थीम. मंडळातर्फे विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन केलं जाणार. सिंधुदुर्गातील 11 एसटी कर्मचाऱ्यांचं निलंबन. एसटी वाहतूक नियंत्रण मारहाण प्रकरणी 11 एसटी कर्मचाऱ्यांचं निलंबन. एसटीच्या विभागीय कार्यालयाकडून कारवाई. मालाडमध्ये भाजपतर्फे तिरंगा यात्रेचं आयोजन. नागरिकांचा तिरंगा रॅलीमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद. महाराणा प्रताप क्रीडांगणापासून मालाड पश्चिमपर्यंत निघाली रॅली. नागपूर पुणे वंदे भारत ट्रेनचे अकोल्यामध्ये स्वागत. ठिकठिकाणी स्वागत होत असल्यानं ट्रेन पहिल्याच दिवशी उशिरानं पोहोचली. विदर्भातून पुण्यात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठी सोय. बीएमसीनं कुलाब्यातील 1500 विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण घेण्यासाठी भाग पाडलं. भाजपचे माजी नगरसेवक मकरंद नार्वेकर यांनी राज्य बाल हक्क आयोगाकडे केली तक्रार. आता विमानाप्रमाणेच ट्रॅक्टर ट्रॉलीला ब्लॅक बॉक्स लावले जाणार असल्याची माहिती समोर. कोल्हापूरमध्ये ब्लॅक बॉक्सला विरोध, खर्चामध्ये वाढ होणार असल्यानं सतेज पाटील यांच्याकडून आंदोलन करण्याचा इशारा. उत्तरकाशीमध्ये ढगफुटीत अडकलेले जळगावचे 15 तरुण परतले. पाळधी गावात तरुणांचं वाजत गाजत स्वागत. मंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीत तरुणांचं स्वागत. दिंडोरीमध्ये बिबट्याच्या हल्ल्यात 65 वर्षीय महिलेचा मृत्यू. शेतामध्ये काम करत असताना महिलेवर बिबट्याचा हल्ला. बिबट्याच्या हल्ल्यामुळे स्थानिक आक्रमक. गडचिरोलीमध्ये ब्रेक फेल झाल्यानं एसटी बसचा अपघात. 3 प्रवासी यामध्ये जखमी. बसची तांत्रिक तपासणी न करता रस्त्यावर उतरवल्यानं अपघात झाल्याचं स्पष्ट. हिंगोली अकोला महामार्गावर कार आणि दुचाकीचा समोरासमोर अपघात. अपघातानंतर कारमध्ये आढळल्या दारूच्या बाटल्या. अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी. एअर इंडियाकडून प्रवाशांसाठी खास फ्रीडम सेल. 50 लाख तिकिटांवर मोठी सवलत. देशांतर्गत उड्डाणांची किंमत 1279 रुपयांपासून सुरू होणार, तर आंतरराष्ट्रीय उड्डाणांची संधी फक्त 4279 रुपयांपासून उपलब्ध. तर उत्तर प्रदेशच्या संभल जिल्ह्यात मोठी घटना. खाद्य सुरक्षा विभागानं तब्बल 923 लिटर बनावट देशी तूप जप्त केलं. बनावट तूप अमूल, मधुसूदन, मदर डेअरी या प्रसिद्ध ब्रँडच्या नावाखाली विकलं जात होतं. राजस्थानमध्ये रक्षाबंधनाच्या दिवशी घडलेली एक खास घटना चर्चेत. सिरोह जिल्ह्यात वन्यजीव बचाव पथकामध्ये काम करणाऱ्या एका महिलेला एक बिबट्या जखमी अवस्थेत सापडला. तिनं आपल्या सहकाऱ्यांसोबत बिबट्याला वाचवलं, पण जेव्हा तो बेशुद्ध होता तेव्हा तिनं त्याच्या पायाला चक्क बांधली राखी.
शिवसेनेच्या माध्यमातून जम्मू काश्मीरच्या श्रीनगरमध्ये महारक्तदान शिबिराचं आयोजन. भारत स्वतंत्र झाल्यापासून 77 वर्षात असा उपक्रम पहिल्यांदाच पार पडला. पाकिस्ताननं भारतीय विमानांसाठी आपलं हवाई क्षेत्र बंद केल्यामुळे त्यांना फटका. गेल्या 2 महिन्यात पाकचं तब्बल 127 कोटी रुपयांचं नुकसान. बिहारचे विरोधी पक्षनेते तेजस्वी यादव यांच्यावर आता उपमुख्यमंत्री विजय सिन्हा यांचेही 2 EPIC क्रमांक मिळाले. मतदार यादीमध्ये विजय सिन्हा यांचा EPIC क्रमांक लखीसराय आणि पाटण्याच्या बांकीपूर विधानसभेच्या नावावर नोंदवला. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतानं केवळ लष्करी पातळीवर नाही तर नॅरेटिव्ह मॅनेजमेंटमध्ये सुद्धा पाकिस्तानला मात दिली, लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांचं वक्तव्य. निधीवरून केंद्र आणि कर्नाटक राज्य सरकारमध्ये वाद. मेट्रोसाठी केंद्रानं 50% निधी द्यावा, महाराष्ट्र गुजरातप्रमाणे कर्नाटकला देखील प्राधान्य द्यावं अशी मागणी. बंगळुरूमध्ये देशातील दुसरं सर्वात मोठं क्रिकेट स्टेडियम. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी नवीन स्टेडियम बांधण्याची केली घोषणा. 80,000 प्रेक्षकांची क्षमता. गावातील मुलाला आले कोहली, डिव्हिलियर्स आणि रजतचे कॉल. मनीष बिसी आणि खेमराज या 2 मित्रांना रजत पाटीदारचा जुना फोन नंबर अलॉट. रजतनं कॉल ठेवल्यानंतर 10 मिनिटात पोलीस दाखल. नाशिकमध्ये अस्मिता खेलो इंडिया महिला वेटलिफ्टिंग स्पर्धेचं आयोजन. जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच या स्पर्धेचं आयोजन. विविध गटातील वजनी स्पर्धेत चांगली कामगिरी. बॉलिवूडमधील मोठ्या विरोधानंतर दिलजीत दोसांझच्या बॉर्डर 2 चित्रपटाचा पहिला टीझर तयार. ब्लॉकबस्टर बॉर्डर चित्रपटाच्या या सिक्वेलचा पहिला टीझर 15 ऑगस्टला होणार प्रदर्शित. वॉर 2 चित्रपटावर सेन्सर बोर्डाची कात्री. हृतिक ज्युनियर NTRच्या चित्रपटात CBFCनं निर्मात्यांना 6 ठिकाणी संवाद आणि 50% कामुक दृश्य कमी करण्यास सांगितलं. कुर्ला टू वेंगुर्ला चित्रपट 19 सप्टेंबर रोजी प्रदर्शित होणार. कोकणातील कलाकारांनी एकत्रित येत केली आहे या चित्रपटाची निर्मिती. एकता कपूर यांची निर्मिती असलेल्या क्योंकि सास भी कभी बहू थी 2चा नवीन विक्रम. स्मृती इराणी या पुनरागमन करत असलेल्या मालिकेचा आठवड्यात पहिलाच TRPचा विक्रम.